चतुसूत्रीच्या जोरावर बांधकाम क्षेत्राचे नियोजन करावे अर्जुन धवन पुणे निकमार विद्यापीठात आयोजित नव्या आंतरराष्ट्रीय परिषद आय सी सी आर आय पी च्या उद्घाटन प्रसंगी हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीचे लिमिटेडचे उपाध्यक्ष माननीय अर्जुन धवन म्हणाले की विचारांची स्पष्टता शिक्षण शिस्तबद्धता आणि शाश्वतता या चतुसूत्रीच्या जोरावर बांधकाम क्षेत्रात आमूलाग्र बदल घडविता येतील तसेच ते पुढे असेही म्हणाले की दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय बांधकाम बाजारपेठ एक पॉईंट चार ट्रिलियन डॉलर्सची होऊन जगातील तिसरी सर्वात मोठी ठरेल माननीय अमित प्रोटी यांनी पुढे सांगितले की दोन हजार पन्नास पर्यंत दहा ट्रिलियन डॉलर्स पेक्षा जास्त माननीय डॉ सुषमा कुलकर्णी यांनी तंत्रज्ञान संशोधन व कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर बांधकाम क्षेत्रासाठी महत्वाचा ठरेल था असे स्पष्ट केले या परिषदेत अठरा देशातील दोनशेहून हून अधिक संशोधन पेपर सादर करण्यात आले असून उद्योग संशोधन आणि स्मार्ट सिटी नियोजनावर विशेष भर देण्यात आला आहे निकमार विद्यापीठ बाणेर पुणे धन्यवाद पुणे ट्वेंटी फोर न्यूज जय श्री डिमळे Execution requires institutions that can withstand political transitions, leadership that inspires confidence, and partnerships that balance risk and reward. India has made remarkable progress here. We now have the world's second largest road network and the third largest metro system. And I could go on. Tremendous achievements all within a short time. The successes we boast are the result of strong institutions and exceptional leadership and our failures are an example of exactly the opposite. I cannot emphasize enough the importance of ensuring exceptional leadership at our agencies. Inspired leadership fosters dynamic teams, accurate project forecasting, and most importantly FENCE. Balanced rich risk sharing between public and private sectors are key to achieving successful public-private partnerships yet the reality is sobering. as i said before, fewer than 10% of large-scale infrastructure projects worldwide meet the original estimate of cost and time. that's a staggering level of underperformance. the key lies in world-class project preparation and world-class execution. when leadership and most importantly government leadership gets this right, the private sector follows. India has seen private investment in infrastructure rise from about 10% of total spend about two decades ago to about 22% today. This conference is a proud testament to Nigmar's legacy and continuing commitment to leadership in construction, education, research, and industry advancement. At the heart of ICRI lies a powerful. स्केल ऑफ टू मोर इन होल हे नववी नवं संमेलन आहे हे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीची फार महत्वाची एक बाब आहे त्याचं कारण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आपल्या भारतामध्ये पुढे चाललेली आहे आणि त्याला सपोर्ट करण्याकरता म्हणजे त्याला सहाय्य करण्याकरता अशी संमेलनं भरवायला लागतात यामध्ये बरेच लोक भाग घेतात म्हणजे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीतली मंडळी काही रिसर्च मंडळी कॉलेजेसमधली युनिव्हर्सिटीमधली अकॅडमिक मंडळी विद्यार्थी मंडळी ही सगळी भाग घेतात आणि त्यामुळे या अशा संमेलनाला फार फार महत्त्व असतं अशी संमेलनं वारंवार घडवली पाहिजेत कारण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री अशी आहे की ही दरवर्षी काही ना काही बदलत जात असते कन्स्ट्रक्शन रियल इस्टेट प्रोजेक्ट मॅनेजमेंट इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सेक्टरमध्ये एक युनिक कॉन्फरन्स आहे आणि तीनशे प्लस डेलिगेट्स बाहेरून आलेले आहेत आणि आमची इंटरनल आठशे मुलं पार्टिसिपेट करत आहेत तर आम्ही चांगले एक्सपर्ट रिसोर्स पर्सन्स या कॉन्फरन्समध्ये बोलवले आहेत जसं की आज आमचे प्रेसिडेंट गुपचुप सर आले त्यांनी मुलांना ॲड्रेस केलं आम्ही इंडस्ट्रीचे खास रिसोर्स पर्सन जे एच सी सीचे वाईस चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर अर्जुन धवन जे एच सी सीचे सर्वे सर्व आता आहेत तर त्यांचं पण एक की नोट ॲड्रेस मुलांसाठी अरेंज केला की मुलांना आज कळेल की त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे डेलिगेट्सना कळेल की ह्या सेक्टरमध्ये कुठं रिसर्च करायचं आहे आणि जे आमची फॅकल्टी आहे त्यांना पण एक कल्पना मिळते की आपल्याला आज मुलांना कुठपर्यंत तयार करायचं आहे